आज आपण खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स पाहणार आहोत ज्या नक्कीच तुमच्या खूप उपयोगी ठरतील. तर आपल्याकडे जर असे पेपर कप्स असतील तर त्यापासून आपण एक खूप सुंदर अशी वस्तू बनवू शकतो. तर त्यासाठी सुरुवातीला आपल्याला हा पेपर कप घ्यायचा आणि त्याच्या वरचा भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्ही लहान मोठा जसा तुमच्याकडे पेपर कप असेल, प्लास्टिकचा कप असेल तो तुम्ही यूज करू शकता. इथे आपण हा पेपर कपच्या वरचा जो जाडसर असा भाग आहे तो कट करून घेणार आहोत. तर इथे आपण हा भाग कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण पेनच्या सहाय्याने किंवा पेन्सिलच्या सहाय्याने किंवा एखाद्या मार्करच्या सहाय्याने यावरती आपल्याला कट करून घ्यायचं आहे. सेम लाईनमध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर कट करण्यासाठी मी इथे रेड पेनचा वापर केलेला आहे, जेणेकरून तुम्हालासुद्धा या रेषा ठळक दिसतील. तर इथे रेड पेनच्या सहाय्याने इक्वल अशा मी रेषा काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर खालतूनसुद्धा आपल्याला थोडा भाग असा सोडून द्यायचा, अशा पद्धतीने आपल्याला गोल असा भाग करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी हा सर्व भाग कट करून घेतलेला आहे. खाली जिथपर्यंत आपण लाईन पाडलेली तिथपर्यंत कट केलेला आहे. त्यानंतर बघू शकता आपल्याकडे ज्या पेपरच्या पिशव्या असतात त्याला छोटे छोटे कापून आपण त्यापासून एक मोठी अशी दोरी बनवून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता कागदाच्या पिशव्या फेकून न देता आपण त्याचा खूप चांगल्या पद्धतीने वापर करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने तुमच्याकडे सुद्धा जर कागदाच्या पिशव्या असतील तर तुम्ही सुद्धा त्यापासून ही सुंदर अशी वस्तू नक्कीच बनवू शकता. त्यानंतर आपल्या कप घ्यायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक जी लाईन आहे ती अशी एका लाईनच्या आतमधून टाकून घ्यायची. त्यानंतर एक सोडून एक आपल्याला लाईन अशा पद्धतीने विणत जायची आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने आपण यापासून खूप सुंदर अशी बास्केट बनवू शकतो. तर अशा पद्धतीने आपण एक सोडून एक ही प्रोसेस करून घेणार आहोत. तर या पद्धतीने तुम्ही ही प्रोसेस खूप सोप्या पद्धतीने करू शकता. बनवायला ही बास्केट खूप सोपी आहे. तर एक लाईन आपली कंप्लीट झालेली आहे. दुसऱ्या लाईनीसाठी आपण पुन्हा आतमधून बाहेरून आतमधून बाहेरून अशा पद्धतीने हे बास्केट तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता एक लाईन विणून झाल्यानंतर आपण दुसरी लाईनसुद्धा विणत आहोत. तर या सेम प्रोसेसने आपल्याला हे पूर्ण बास्केट अशा पद्धतीने बनवून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता आपण पूर्ण बास्केट बनवून घेतलेले आहे. खूप सुंदर दिसत आहे. आणि जो एक्स्ट्राचा लास्टचा जो पार्ट आहे तो आपल्याला कापून घ्यायचा आणि चिपकवून घ्यायचा आहे. आणि वरतीसुद्धा अशा पद्धतीने आपल्याला थोडासा कागद चिपकवून घ्यायचा आहे, जेणेकरून ज्या लाईनी होत्या त्या सर्व एकजूट राहतील. त्यानंतर आपण वरती अशा पद्धतीने पकडण्यासाठी दोरीसुद्धा लावलेली आहे.
तर खूप सुंदर अशी बास्केट तयार झालेली आहे. आपण याला कलरसुद्धा दिलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कोणतेही रंग भरू शकता. आणि इथे आपण डेकोरेशनसाठी साईडला थोडीशी फुलंसुद्धा बास्केटमध्ये बनवून लावली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये आणखीन क्रिएटिव्हिटीसुद्धा ॲड करू शकता. तर याच पद्धतीने तुम्ही ही बास्केट डेकोरेशनसाठी सुद्धा यूज करू शकता. नक्की ट्राय करून बघा. दुसरी ट्रिक्स म्हणजे आपल्याकडे जर हार्पिकची अशी बॉटल असेल तर त्यावरती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मार्करच्या साहाय्याने अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचा. एका बाजूने आपण असा शेपमध्ये मार्क करून घेतलेला आहे आणि दुसऱ्या बाजूने आपला स्ट्रेट लाईनमध्ये मार्क करून घ्यायचा आहे आणि थोडासा पहिल्या साईजपेक्षा कमी साईजमध्ये आपण दुसऱ्या साईडने मार्क करून घेतलेला आहे. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता. आता कैचीच्या सहाय्याने आपल्याला ही जे मार्क केलेलं आहे तिथपर्यंत आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण ही बॉटल आता कट करून घेणार आहोत. तुमच्याकडे सुद्धा अशा जर हार्पिकच्या उरलेल्या बॉटल्स असतील तर तुम्ही सुद्धा त्यापासून ही वस्तू नक्कीच बनवू शकता. तर यामध्ये आता आपण मोबाईल ठेवण्यासाठी बनवणार आहोत. तर इथे आपण चार्जरचं माप घेतलेलं आहे. तर यामध्ये हे माप असं न ठेवता आपण जे होल आहेत ते यामध्ये जातील अशा पद्धतीने मार्क करून घेणार आहोत. तर इथे आपण थोडंसं कापून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण अशा पद्धतीने यामध्ये मोबाईल ठेवू शकतो, ब्रश वगैरे सुद्धा ठेवू शकतो, साबणसुद्धा ठेवू शकतो. तर तुम्ही याचा वापर तुमच्या आवडीनुसार कसाही करू शकता. तर आहे ना ही खूप छान उपयोगी पडणारी ट्रिक्स, नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि जो हार्पिकचा उरलेला जो भाग होता त्यापासून मी हा बेबी एलिफंट बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी याला कलरसुद्धा करून घेतलेला आहे. तर जो हार्पिकच्या बॉटलीचा उरलेला भाग होता तो फेकून न देता आपण त्यापासूनसुद्धा खूप छान असं हे क्राफ्ट बनवलेलं आहे. अगदी हा बेबी एलिफंट दिसायला खूप सुंदर दिसत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये वेगळा कलरसुद्धा देऊ शकता. पहिल्यांदा कलर बरोबर झाला नव्हता, त्यानंतर सुकल्यानंतर मी वापस कलर दिलेला आहे. तुम्ही बघू शकता एलिफंट खूपच सुंदर झालेला आहे. तुम्ही सुद्धा हा बेबी एलिफंट नक्की ट्राय करून बघा. आता आपण खूप महत्त्वाची ट्रिक्स पाहणार आहोत जी किचनमध्ये आपल्या खूप उपयोगी पडेल. घरच्या घरी तूप कसं बनवायचं ते आज आपण पाहणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता रोज आम्ही दुधावरची साय जमा केली होती आणि अर्धा डब्बा इथे भरला होता. त्या अर्धा डब्बा भरलेल्या सायपासून आपण आज तूप बनवून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर ते आपण एका मडक्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आणि जे वरती लोणी येत राहील ते आपल्याला जमा करत राहायचं आणि जे ताक मडक्यामध्ये उरलेलं आहे त्यापासून आपण कढीसुद्धा बनवू शकतो किंवा हे ताक असंच पिऊसुद्धा शकतो. आता जी ही लोणी आहे ती आपल्याला 1 ते 2 वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ही गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवायची आहे. गरम झाल्यावरती ही मेल्ट होईल आणि तूप बनेल. तर इथे तुम्ही बघू शकता तूप छान बनलेलं आहे. आता याला आपल्याला अजून थोडंसं कडवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे, म्हणजे ज्यामध्ये हे छोटे छोटे पार्टिकल्स असतील ते सुद्धा रिमूव्ह होतील आणि छान निथळ असं आपल्याला तूप मिळेल. तर इथे बघू शकता अर्ध्या डब्यापासून म्हणजे अर्ध्या डब्याच्या साईपासून आपण इतकं असं तूप बनवून घेतलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा हे तूप घरच्या घरी बनवू शकता. अगदी मार्केटसारखं हे तूप झालेलं आहे, अगदी त्यापेक्षा भारीच झालेलं आहे. खूप सुंदर असा वाससुद्धा येत आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हे घरचं असं साजूक तूप आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.